नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता 11 वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून झाले माझे, स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला आहे आणि स्वयंपाकमध्ये मी पावभाजी बनवलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, इतकी भारी झालेली आहे ना, मस्त तर्री पण आलेली आहे आपल्या पावभाजीला. आणि दोघं टायमाची बनवते मी पावभाजीचं बनवली ना, मग मी दोघं टायमाची बनवते. माझ्या मुलांना आहे ना पावभाजी इतकी आवडते, आम्हा सर्वांनाच आवडते, असं नाही आहे तर. आणि पावभाजी कुणाला आवडत नाही असं होणारच नाही. पावभाजी मस्त बनवून घेतलेली आहे. 2 दिवसापासून गहू साफ करत होती, तर पूर्ण गहू साफ झालेले आहे. फक्त आता त्याच्यातले ना थोडेफार खडे राहिलेले, ते खडे मी आता परातीत घेऊन पूर्ण साफ करून घेणार आहे. आणि सकाळपासून इतके कामं होते ना, ते बारीक गहू निघालेले होते, ते पूर्ण धुवून टाकले. एवढे मोठे होते ते, अर्धी गोणी तरी असतील, ते पूर्ण धुवून चुवून उन्हाला वाळू घातले. सर्व कामं आवरले, गुड्याचे पुस्तकं आले आणि सेकंड हँड पुस्तकं मागवलेले मी माझ्या मैत्रिणीच्या मुलाचे, तर ते पूर्ण कवर वगैरे लावून देत आहे तिला. पुस्तकं आले का गं? जास्त जुने पण नाही, नवेच आहे ना पुस्तकं? नाही ना? मग हे बघा, एवढे नवे पुस्तकं, कोणी म्हणणार सुद्धा नाही जुने पुस्तकं आहे असं. यांचं चालू आहे कवर लावणं. जेवण करताय का तुम्ही? चला मग, पहिले जेवण करून घेते, मग गहू साफ करते. गुडिपाडवा, उद्या आहे गुडिपाडवा, तर म्हटलं मग पूर्ण तयारी आजच कर, पहिल्या दिवशीच मी तयारी करून ठेवते, तर मग मी पूर्ण तयारी करणार संध्याकाळी, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज मी कंटिन्यू व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. दिवसभरची माझी भागदौड कशी राहते. तर आता मी जेवण करून लगेच गहू साफ करायला बसणार आणि पोचा मारायचा बाकी माझा आला. कपडे कुपडे सर्व झालेले आहे. तर कालचे कपडे होते, खूप कपडे जमा झाले होते, गावाला गेलेली होती, ते कपडे वगैरे काल मी पूर्ण क्लीन केले, त्याच्यामुळे मी काल काही व्हिडिओ केला नाही. व्हिडिओ केला असता तर मग माझे कामं राहून गेले असते. सर्व कामं आवरून झाले, एक गोणी गहू साफ केले दुपारचे, परत कपडे होते एवढे मोठे, कपड्यांच्या घड्या घालायच्या होत्या, पूर्ण कपड्यांच्या घड्या घालून अलमारीत लावले मी आणि आता चालली मी गावात आंबे घ्यायला. उद्या गुडिपाडवा आहे, त्याच्यासाठी आंब्याचा रस, पुरणाच्या पोळ्या बनवायच्या आहे मला. तर मग दरवर्षी मी गुढीपाडव्याला आंब्याचा रस बनवते, तर म्हटलं चला आंबे घेऊन येते. आणि आता वेळ आहे, आता 5:30 वाजता आहे. हे बघा, 5:30 झालेले, दिसत नसणार उजेडामुळे, आणि लाईट गेलेली आहे. झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालं, फक्त तिकडून आलं की मला फक्त उद्याची तयारी करायची आहे. दिलेला आहे आणि पीठ काय नाही, थोडंसं जे गुड्या गाळून घेईन आणि एवढे मी गहू पूर्ण परातीत घेऊन साफ केलेले आहे. आता फक्त एवढे राहिलेले आहे, तर मग मी ते एका साईडला लावून दिलेले आहे. आणि एवढंच काम राहिलेलं आहे माझं आता. सांगून देते मी, मी जाते बुवा अशी.
आणि तिकडनं सर्व घेऊन येणार आम्ही. कोथिंबीर संपली. चल.
कुठे?
मी येते हा. हे बघ, हे बघ, मी भांडून ठेवलेले. गाळून घेशील का? चल मग, बाय. आत्ताच आली मी आणि आता 7:30 वाजता आहे. हे बघा, गेलं म्हणजे उशीरच होऊन जातो आणि गर्दी इतकी आहे ना गावात, खूपच गर्दी आहे. तर मी काय काय आणलं तुम्हाला दाखवते. मी घेऊन आली हरभऱ्याची डाळ आणि कोथिंबीर तर इतकी लागते मला. दोन जुड्या आणलेल्या होत्या, परत मी दिसली फ्रेश आणि इतकी भारी ताजी ताजी कोथिंबीर, तर मग मी एक जुडी घेऊन आली. नारळ घेऊन आली 30 रुपयाचं. इतके महाग नारळ होते ना, 40-50 रुपये नारळ होते ते. गुड घेऊन आली 1 किलो आणि माळा घेऊन आली आपल्या गुढीला पण आणि आपली कुळदेवतेला पण. ठेव बेटा, फ्रीजमध्ये ठेवून. आंबे घेऊन आली. आंबे मी 3 किलो घेऊन आली. 140 रुपये किलो आंबे दिले मला. आणि माझ्या बघा, किती पण आपण हे करावं तरी मला एक आंबा खराब टाकून दिले आहे. खूप म्हणजे ना, त्यांना किती पण आपण सांगा, एक आंबा तरी त्यांनी खराब टाकून दिला. मी इतकं बघितलं ना त्यांच्या, म्हणजे आपल्या डोळ्याचं हे राहतं, आपण कितीही पाहतो ना, बरोबर त्यांचं त्यांचं काय करतात ते काय नाही, आपल्या म्हणजे ना लक्षातच येत नाही. तर एक आंबा खराब निघालेला आहे. इथं 1 किलो घेतले मी. असे 2 किलो त्याच्याकडनं 3 किलो घेतले मी त्याच्याकडनं, शेजारच्या ताईंचे आणि माझे. तर एक आंबा त्याने खराब टाकलेला आहे. जाऊ दे बेटा, त्याचं भलं नाही होणार. आणि हे दुसरे आणले मी 1 किलो. महाग आंबे राहता ना तेव्हा आपल्याला खाऊशी वाटतं आणि इतके आंबे राहता माझे, खूपच आंबे. आणि आमच्या शेजारच्या ताईंसोबत मी इथं गेली, त्यांना पण घ्यायचा होता थोडासा बाजार, तुरीची डाळ वगैरे. तर माझ्यासोबत लक्षात राहिलं नाही त्यांचं, तर मग आम्ही सोबत गेलो दोघीजणी. तर तिकडनं मग मी खरबुजा, हे बघा, इथं खरबुजा घेऊन आली मी 10 रुपयाचा एक. तर मग मी 40 रुपयाचे चार घेऊन आली आणि टरबूज घेऊन आली 20 रुपयाचं. हे बघ.
हे बघ मम्मा.
खराब आहे का? हां, नाही खराब, तेवढंच असणार ते खराब. खाऊन घे. हां, तेवढंच निघालं ते खराब. तर असा आमचा बाजार. आणि कुठलाही सण येऊ द्या, पहिले पूर्ण आवरावं लागतं आणि मगच आपला सण. पाहुणे येऊन गेलेले होते, त्यांना थंड वगैरे दिलं, गेले ते आता. आणि आता मी बनवते पुरण. कसं एका साईडला आहे ना डाळ शिजतच राहील. मी भात पण लावून देते लगे आणि इकडे पुरण पण, आपली पुरणाची डाळ पण शिजेल.
तर मी पावशेरभर घेते. धुवून मी आता काय केलं माहिती आहे का, धुवून टाकली आणि आता पाणी उकळलं का मग टाकणार. ये आंबा खाना. आणि आंबा बघा एवढा गोड नाही आहे, नुसतं त्यांनी ना पिकवलेले आहे, त्या कैऱ्या पिकवलेल्या राहता ना तशा कैऱ्या पिकवलेल्या आहे. गुड्यांचीला ना खाल्ला सुद्धा नाही, तसाच आहे, आंबट ढाण आहे, इतका खट्टा आहे ना आणि खायला सुद्धा बरोबर लागत नाही. आता कसं तयारी जर करून ठेवली ना मग सकाळी आहे ना पटकन आपलं गुढी उभारायची, भरपूर कामं राहतात, त्याच्यामुळे मी एवढीलाच तयारी करून ठेवते. पहिल्या दिवशीच कुठलाही सण असू द्या, पहिल्या दिवशी तयारी करून ठेवली तर मग सकाळी पटापट आपले कामं होतात. तो आंबा खा ना ग, चिरून ठेवला आणि खायचा नाही राहत तर मग कशाला चिरला. लसूण आज जसं आपण मटणाला घेतो ना तसंच सर्व घेते मी. कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि खोबरं हे सर्व भाजून घेते. अद्रक आणि लसूण भाजत नाही, फक्त खोबरं आणि कांदे भाजून घेते. इकडे आपलं पाणी पण मस्त गरम झालंय, डाळ टाकून देते मी. आणि डाळ पण पाण्यात 5-10 मिनिटं भिजू घालते. आणि मी पुरणाचे आहे ना जे मी पुरण जर शिजवते ना मग मी काय करते माहिती आहे का, 6-7 शिट्ट्या घेते तेव्हा मस्त डाळ होते. ते पाणी निथळून मग त्याच्यातच पुरण शिजवून घेते, गूळ वगैरे टाकून. मी या कुकरच्या 6 किंवा 7 शिट्ट्या घेते आणि मग तेव्हा डाळ होते आणि पटापट होता याच्या शिट्ट्या, पटकन होता. मग ते आपण सांगायचं 3 शिट्ट्या होत्या आणि 3 शिट्ट्यांमध्ये डाळ अजिबात शिजली जात नाही. 3 आणि 4 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजत नाही. तर मध्येच मला फोन येऊन गेला होता आणि दुसरे आंबे आणले ना त्याच्यातला एक आंबा चिरून बघते कसा आहे तर कच्चेच आहे ते. असा निघाला तो.
हा त्या आंबापेक्षा हा आंबा गोड निघाला. काय करते, एका डब्यात ठेवते. गॅस आहे ना कमी करून ठेवलेला होता मी ना, वत आपलं आहे ना पाणी, कुकरचं पाणी वतू जात होतं ना, मग मी गॅस कमी करून ठेवलेला होता. आता फुल करते पटकन, 3-4 शिट्ट्या घेऊन घेते. पहिल्याच शिट्टीमध्ये ते पाणी वतायला लागून गेलं, मग मी गॅस वटा वगैरे क्लीन करून घेतला. पाव गरम करून. तर आपल्या जेवणासाठी ना मी कांदा पण कट करून घेते, कोथिंबीर कट करून घेतली, लिंबू आणि मस्त झालेली आहे आणि तिच्यात आहे ना फक्त थोडं पाणी राहिलं आणि डाळ नरम झाली. मी अंदाज पंचेच टाकते. 1 किलोची भेली आहे तर मग मी टाकून घेते. आपलं पुरण पण शिजते आणि भांडे पण घासून घेते. पुरण वाटून झालं आणि आता फक्त हे 2-3च भांडे धुवायचे, तेवढे धुवून घेते. किचन ओटा बी आवरून झाला माझा. फोन आलेला होता, फोनवरती बोलत होती, त्याच्यामुळे पुरण बी वाटलं गेलं माझं आणि भांडे पण घासले गेले. तर चला मी ना एवढं भांडे घासून घेते आणि मग बोलते माझं. आणि फोनवरती बोलता बोलता सर्व आवरणं झालं. हे बघा किचन वट्टा वगैरे सर्व घासून घेतलं मी. आणि किचन वट्टा माझा असा राहतो रात्रीचा. आणि आज उशिरा आवरलं म्हणून मी तुम्हाला दाखवते, नाही तर माझा डेली किचन वट्टा मी सर्व आवरून निवरूनच झोपते, कारण की ना मुलांचे टिफिन राहतात, त्याच्यामुळं पटकन उठावं लागतं. तर आवरून घेते. आणि बाहेर आम्ही ना मस्त लोकांसाठी पाणी पिण्यासाठी ना मस्त मटके ठेवले, तुम्हाला दाखवते. इतकं थंड पाणी ना त्याच्यात, लाईट खूपच थंड पाणी. चला दाखवते तुम्हाला. गुडिया फॅन बंद करते. राऊंड मारून आलो, 10:30 झालेले आता. आणि मी तुम्हाला दाखवते मटके, आम्ही कसे पाण्याचे मटके ठेवलेले आहेत. हे बघा, रांजण आहे ते. आणि इतकं थंड पाणी आहे ना, खूपच मस्त पाणी आहे. दोन ग्लास ठेवलेले आहे, तीन ग्लास आहे वाटतं, दोन, एक इकडे ठेवलेला आहे मी एका साईडला, आणि दोन मस्त समोर ठेवलेले. थंडगार पाणी, खूप थंड पाणी. आणि आमचं मस्त रात्रीचं घर मस्त वाटतं. आणि 2 दिवसापासून ठेवलेले आहे. 2 दिवसापासून ना येणार जाणार सर्वच जणी पाणी पित आहे. आणि पूर्ण मे जूनपर्यंत आम्ही ठेवणार आहे. जोपर्यंत उन्हाळा राहतो ना तोपर्यंत आम्ही पाणी ठेवणार आहे. गुडारा. चल घरात चल, निघ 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 घरात निघ. आता मी जाते घरात, ते पुरण वगैरे ठेवून देते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.